बापा बापा, आजकालचे पोरं असे म्हणते का पोरींलेच राहते असं नाही का वेळगीड लागते. आत्ता आपण निशांत दादाकडे जाऊ, तो पाहू किती नखरे करून राहिला तर. लवकर ये. पाय, पाय, पाय.
कायले आले मध्ये इथे चेंज करायचे कपडे, कायले आले तू?
असं का एवढा काय एक घंटा झाला तू चेंजच करून राहिला? यस्से पोरीवानी नखरे राहते का कोणाचे?
तसं नाही, म्हणजे काय पोरं बारं म्हणलं थोडा वेळा बे साल्या माझी इज्जत उतरून राहिला का साले कॅमेरामॅन उधर जा.
बाबा फोकस करो, कॅमेरा फोकस करो.
तर काय म्हणता बे पोट्टे हो, नमस्कार, मी कॉमेडियन Nishant Ajbele. तर आज आमचा फायनली नवीन एपिसोडचं शूट आहे. आता पहिला vlog व्हिडिओ आमचा आहे. सो आई भवानीच्या आशीर्वादाने हा vlog व्हिडिओ शूट करतोय. तर मागे तुम्ही जे बघताय तिचं नाव आहे लक्ष्मी कोल्हे, अतिशय चांगली आर्टिस्ट, कॉमेडियन आणि UCN जो केबल आहे त्यावरती ती सुद्धा चांगल्या पदावरती काम करते. आणि आता आमचं व्लॉगिंगचं म्हणजे आज पहिलाच vlog आहे.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
आता कॉमेडीचे एपिसोडचं शूटिंग आहे, जे तुम्ही आतापर्यंत म्हणत होते की vlog व्हिडिओ सुरू करा, तर आता आपला vlog व्हिडिओ पण सुरू होत आहे. तर का बोलशील भाई?
जिंदगी चाहे कितनी भी झंड हो फिर भी घमंड होना चाहिए, क्योंकि हम जैसे लोग आपके जिंदगी में हैं.
हा कपडे घालून बे, तू का आशिक बना तू बोलून राहिला का? बंद कर, बंद कर.
आशिक बनाया रिटर्न Nishant Ajbele आणि लक्ष्मी कोल्हे के साथ.
तू फिर कर रही हातानच करा लागेल ना.
येस, Nishant Ajbele, लक्ष्मी कोल्हे.
तर बाई असं ठेवावं लागेल ना मोबाईल तुला. काय म्हणता बे पोट्टे हो, तर हे आपलं लोकेशन आहे. या लोकेशनवर आपलं शूटिंग आता होणार आहे. सो जे कॉमेडी एपिसोड आमचे येणाऱ्या चॅनलवरती आम्ही तुम्हाला दाखवू. आणि लक्ष्मीची तयारी पुरी झालेली आहे. तर लक्ष्मी तुमच्या समोर आहे. लक्ष्मी,
टन.
हा, तर लक्ष्मीनं पेन आणलाय, कारण की या पोरीचं असं इले डायलॉग तुम्ही चार चार पेजचे द्या, अशीच पाठांतर करून टाकते का हो बाई?
नहीं.
पाठांतर मस्त आहे बाई, काही विषय नाहीये.
नाही नाही, एकदम मी असं चण्याच्या झाडाला माराच्या गती करू नका <laughs> जास्त तारीफ करू नका.
हा नाही, पण बाकी तू वन टेक करते, त्याचा वादच नाही कॉमेडी, प्रश्नच नाही, बाकी काही नाही.
अगदीच काही प्रश्नच येत नाही.
पहिले थोडी लठ्ठ होती, आता कमी झाली. काय तिनं बॉलिवूडचे कलाकार पाहिले आणि आता तिनं मनावर घेऊन घेतली गोष्ट. आता ते पण म्हणते मै बी डायटिंग करूंगी म्हणते बापा.
गजब बेइज्जती है.
आता आता पाहू काय होते. नाही तर कॉमेडी पहा सामान. आता शूटिंग आमची सुरूच आहे. Thank you.
आज मले बी तू यासाठी गाणं म्हणायचा चान्स दे.
हो बिलकुल.
आज म्हणूनच देतो नाही. डांबर सा चेहरा तेरा, चुड़ैल सी मुस्कान है, रंग तेरा देख के, रूप तेरा देख के जिंदगी हैरान है. हा?
अरे चांगलं होतं, चांगलं होतं. येतो मी. हा, मला दळण आणायचं आहे घरचं.
अरे थांब निशू, अजून एक गाणं म्हणते मी.
नाही, मी नाही ऐकलं.
अरे थांब निशू, अजून एक गाणं म्हणायचं.
नाही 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 नाही.
अरे थांब, अरे थांब ना, अरे थांब थांब थांब.
BTSच्या चक्करमध्ये तुम्हाला कपडे बी धुवा लागते, नाही तर मी एक भांड बी नाही उचलत.
तर बाप्पा करायच लागन ना काम. तर हे आमचं लोकेशन आहे, इथं आता शूटिंग सुरू आहे आणि लक्ष्मी आताच्या बहीण कपडे धुवून राहिली रागा रागात. बाप्पा काय झालं इले.
धप्पड धप्पड चांगली कपडेच धुणार मी आता.
आणि आमच्या श्रवण पण रेडी आहे. आता श्रवणचे काम मी सांभाळून राहिलो, सध्या शूटिंग करून राहिलो. तर पाहू आता समोर का होते नाही का. शूटिंग सुरूच आहे आमच्या. एक शूटिंग आम्ही इथं केलं, आता दुसरं इथं काऊन ओली झाली का
मला आता धुजा नाही लागत आहे.
नाही, कामं करावं लागेल, त्याशिवाय आमच्या प्रोडक्शनमध्ये काम नाही भेटत समोर. आता आली पाहिजे ना.
असं का? तुम्हाला तर चांगलं चप्पल जोडायला पाहिजे तुमच्या नानाची टांग तुमच्या.
Roll camera action. Lakshmi, ए लक्ष्मी,
का वे?
आज आई येणार आहे म्हटलं गावावरून.
का कवा येणार आहे?
आज.
अरे तुम्ही ना सांगितलं गिंगितलं काऊन नाही? आणि काही माझ्याकडे काही वेळ गिळ नाही. मी ना का सारायचा ठेका घेऊन ठेवला आहे का? हा, अरे आता एवढा हॉट हॉट उन्हाळा आहे, मला काही लस्सी गिस्सी प्यायला जा लागते, त्याच्यानंतर ब्युटी पार्लर जायचं आहे, मग पिक्चर बी पाहायचं आहे. बापरे, वेळ गिळ नाही. तुम्ही म्हणा त्याले जर त्या निघाले असन तर येऊ नका, आणि जर आले असन तर.
तर जसं का आता आमचं शूटिंग सुरू होतं ना, शूटिंग सुरू होता होता मला लक्ष एकदम लक्ष्मीकडं माया गेलं. आणि लक्ष्मी का करत होती तर मेकअप करत होती. तर मी ना केस बिलकुल माया ओले झाले होते, मी ना वाढवले, पाहिलं बापा पोट्ट्याचा नट्टापट्टा काही कमी होत नाही है ना. आणि थोड्या वेळानं लक्ष्मीनं गाडी चालवली. आता तुम्हाला सांगतो, हिची हाईट आहे कमी, पोट्टी आहे बुटरी, तरी हिले माई नवीन गाडी चालवायची होती. मी म्हणलं जाऊ दे चालवून घे बाई आपल्या.
अरे निशू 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 निशू, अरे आपण लवकरच दोनाचे तीन होणार आहोत.
अरे बापरे लक्ष्मी, एवढी आनंदाची बातमी सांगितली तू ना, तुला सांगू नाही शकत मला किती आनंद होता. आणि मग सुरू झाली नवरा बायकोची कॉमेडी. म्हणजे आता जो तुम्ही ना पाहिला होता तो कॉमेडी सीन होता शूटिंगचा. पोट्टी डायलॉग विसरली, माझ्या तोंडाकडं पाहत जाय, का बोलावं हिला काही समजलं नाही. पण नंतर हिनं जो कॉमेडी डायलॉग सुरू केला का माई नुसतं मला का करावं काही समजलंच नाही. आणि त्या बहीण शेवटी मी चाललो गेलो. शेवटचा सीन होता आमचा. तर आता लक्ष्मीचा हा कॉमेडी सीन आहे. आता लक्ष्मी इथून येणार आहे, तर लक्ष्मी पाहू शकता. आता लक्ष्मी येणार आहे इथून. हा एक सीन आम्ही शूट करणार आहोत. थांबून जा, गाडीमध्ये पेट्रोल जास्त नाही. <laughs> तर थांब आता.
मी ना का म्हणलं एखादी शायरी गिरी म्हणा ना माझ्यासाठी.
शूटिंगच्या मधातच आता या पोट्टीला शायरी ऐकायची होती, तर म्हणलं का करावं, माझ्या तोंडाकडे पाहत जाय. तेरे चेहरे पे मेकअप रहेगा तब तक.
तुझ्या नानाची टांग तुया तर.
आणि पुन्हा शेवट शेवट हसली, हिला काही समजलं नाही डायलॉग का बोला. आणि मग पुन्हा सेकंड सीनच्या
मी ना का म्हणलं,
बोल ना.
कॉमेडी सीनला सुरुवात झाली.
एखादी शायरी गिरी म्हणा ना माझ्यासाठी.
ओ शायरी ऐकायची हा? ऐक. अहो का तुही चालणं का तुही अदा, हा?
वा वा
अहो का तुही चालणं का तुही अदा, मी तुझ्या हनुमान आणि तू माई गदा.
वा वा, असं का? आणि मारू का आता बुक्क्या बदा बदा? चला लवकर निघा.
चाललो, मला वेळ होतो ऑफिसला.
टाटा, गुड बाय, गया.
कॉमेडी सीनची शूटिंग सुरूच होती. थोड्या थोड्या तुम्हाला मी कॉमेडी सीनचे सीन पण दाखवून राहिलो ना, शूटिंग पण करून राहिलो. हा नेक्स्ट सीन पहा.
लक्ष्मी, लोक खरंच खूप हरामखोर राहते.
हो ना, पण काय झालं?
एका जणाले मी 5000 रुपये उधार दिले, आज 3 महिने झाले, बकऱ्यानं माझे पैसे मला दिले नाही वापस.
मी तर म्हणतो
नंतर नंतर डायलॉग बोलायला सुरुवात केली. एक एक डायलॉग मी बोलत जाऊ, कारण की मला सगळं पाठांतर होतं. कारण की कसं आहे, मी स्वतः स्क्रिप्ट लिहितो आणि स्वतः मी कॉमेडी करतो, तर मग मला सीन पाठांतर झाले. आणि त्याच्यानंतर आम्ही ठरवलं का हा सीन आम्ही पुन्हा एकदा रेकॉर्ड करायचं. मग आम्ही पुन्हा रेकॉर्ड केला प्रॉपरली. मग मी ना त्याच्यामध्ये पांढरं शर्ट घातलं, कपाळाला टिळा लावला आणि माझ्या लटा तर तुम्ही पाहताच व्हिडिओमध्ये नाही का. आणि मग हा सीन आम्ही रंगवत गेलो, छान झाला. आणि शेवट मग असं झाला काहीतरी.
तसा आहे कोण तो?
तो साला,
साला कोण?
तो फुकट्या रिकामचोट गावाले उपद्रव तुया भाऊ.
हा.
हा
आणि नंतरच्या कॉमेडी सीनमध्ये लक्ष्मीने तिच्या भावाबद्दल आम्ही ना कॉमेडी केली. मग आमची कॉमेडी पुन्हा मस्त झाली.
का हो लक्ष्मी, लोकांचं चांगलं करणं बेकार आहे ना आजच्या तारखेत.
का झालं आता? काजी, तो शिलाचा नवरा तिले घुमाले नेते, पिक्चरला नेते, साऱ्याच गोष्टीला नेते, आणि तुम्ही कधीच विचारत नाही कुठं फिरायला चालते का म्हणून. आणि हो, आत्ताच फोन लावा ना, सांगून द्या त्याले.
नाही तर
काय?
लक्ष्मी, तेरा दिल बड़ा नेक है.
हा, वा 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 वा
लक्ष्मी, तेरा दिल बड़ा नेक है और तेरे जैसी चुतिया नंबर पागल तूच एक है.
वा वा, लय हसू येऊन राहिलं नाही? आता निशू,
कट.
आणि झुलता झुलता या पोट्टीचा गेला तोल, हे पोट्टी पडतच होती. मग मी ना वाचवलं कसं कसं.
निशू, ते लेकरं किती छान खेळत आहे, चल ना आपण पण खेळू.
हा खेळू, माझ्या आयुष्याशी खेळून राहिली हे कमी आहे का व? अजून का खेळते?
तर आमचं शूटिंग सुरूच होतं, पोट्टी हसायला लागली आणि लहान लहान पोरं सगळी इथं बॅट बॉल खेळत होते. हा nagpurचा एक मानेवाडा साईडचा एक एरिया आहे, तिचं एक ग्राउंड आहे आणि लहान लहान पोट्टे मस्त खेळत होते ना, आम्ही त्याच्याकडे पाहत होतो, पण हे पोट्टे फुकट आमच्याकडे नव्हते.
गेली का मोठी, मला हेच पाहिजे होतं, कवा कवा जाते च्या बहीण पैसे हिच्यावर उडू उडू थकून गेलो मी. आता दुसरी पाहा लागल ना बाबा.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
तुम्ही बघू शकता आमचं शूटिंग संपलेलं आहे आणि छानपैकी लक्ष्मीनी टरबूज आणलेला आहे आणि श्रवण वगैरे आम्ही आता सगळे टरबूज खाणार आहोत.
काळं मीठ फोकस, काळं मीठ.
हां, येस येस, सॉरी सॉरी, काळं मीठ पण आहे, तुम्ही पाहू शकता. आणि आता हां, काळं मीठ भेटते.
पांढरा मीठ नाही भेटत, काळ्या मीठ भेटत.
आणि आता बाबा कसं आहे बाई? हां, टेस्टी आहे ना?
मस्त टेस्टी.
चला दमसावा दोन दोन.
<laughs>
<laughs>
उदार गोष्टी करतो गड्या तू.
आमचा पॅकअप झाला आहे.
घेणार तर नक्कीच आमच्या चॅनलला फॉलो करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
कारण की काय तुम्हाला आम्ही हसवतो, कॉमेडी करतो, पण तुम्ही लोक काय आमचे व्हिडिओला लाईक करायला पाहिजे नाही का?
नाही नाही, करायलाच पाहिजे, करायलाच पाहिजे.
हा, तर हे तेच लक्ष्मी आहे जे आधी व्हॅलेंटाईन डे नावाची जी कॉमेडी आमची हिट झाली होती, फेसबुकवरती रील्स आमचे व्हायरल झाले होते. तर लक्ष्मी मधातल्या ज्या काळामध्ये आमच्यासोबत नव्हती, कारण की जरा ती आपल्या कामामुळे व्यस्त होती, बिझी होती, त्यामुळे याच्या आधी श्रुतिका म्हणून कॉमेडियन होती, ती काम करायची. पण आता लक्ष्मी वापस आलेली आहे, तर लक्ष्मीचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटेल. बाकी आमच्या टीमचं पण तुम्हाला चांगलं चांगलं काम पाहायला भेटेल आणि श्रवण जो आमचे व्हिडिओ एडिट करतो. So thank you so much. Video बघा, आता शूटिंग स्टार्ट करतो, बाकी भेटूया, बाय.
इसी के साथ आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं। अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार, मुझे नहीं पता, मुझे 2 मिलियन लाइक्स चाहिए, कैसे ना कैसे करके मुझे चाहिए। इतना झिला मैं कभी नहीं होऊंगा अपनी पूरी जिंदगी में जितना इसमें झिलाऊं, मुझे चाहिए ही चाहिए, तो लाइक मारो। और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पैसों के पीछे भागना है। बाय।